ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधील ब्राह्मण सभेच्या अध्यक्षपदी दत्तात्रय कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे. अध्यक्षपदासाठी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत दत्तात्रय कुलकर्णी यांनी एकशे ब्याण्णव विरुद्ध बत्तीस असा ऐतिहासिक विजय मिळवलाय. यानंतर मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी यांची भेट घेत अभिनंदन केलंय. या प्रसंगी पत्रकार निनाद करमरकर यांच्यासह सत्यकी गुहा, सुमित ठाकरे, प्रसाद शिंगटे आणि कुलकर्णी परिवारातील सदस्य उपस्थित होते. अंबरनाथ पूर्वेतील वडवली दत्त मंदिरात मागील पंचावन्न वर्षांपासून ब्राह्मण सभा कार्यरत आहे. या ब्राह्मण सभेच्या दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस अशा पंचवार्षिक कार्यकारिणी निवडीची प्रक्रिया नुकतीच पार पडली. या निवडणुकीत दत्तात्रय कुलकर्णी हे एकशे ब्याण्णव विरुद्ध बत्तीस अशा प्रचंड बहुमताने अध्यक्षपदी निवडून आले, तर दहा विश्वस्त बिनविरोध निवडून आले. यामध्ये उपाध्यक्षपदी रमेश भाटे, कार्यवाहपदी दिलीप साठे, कार्यवाहकपदी श्रीकांत कर्वे, कोषाध्यक्षपदी नंदकुमार वैद्य, सहकोषाध्यक्षपदी सूर्यकांत गांगल यांची निवड करण्यात आली आहे. तर माधव जोगळेकर, पांडुरंग रानडे, दिनेश भागवत, उज्ज्वला करंबेळकर आणि निलिमा करमरकर यांची कार्यकारिणी सदस्य म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. या ऐतिहासिक निकालानंतर दत्तात्रय कुलकर्णी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून दत्त मंदिराच्या पुनर्विकासाला गती मिळणार असल्याची भावना ब्राह्मण सभेच्या सदस्यांकडून व्यक्त होतीये. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.